Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ, जिल्हा sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तयारीला लागा, खासदार विशालदादा पाटील. kavathemahankal तालुक्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. kavathemahankal तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका लढवण्यासाठी तयारीला लागा. बूथ कमिटीनुसार तयारी करून इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या नावाची यादी तयार करा. निवडणूक लढण्याची मानसिकता खंबीर ठेवा. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. प्रत्येकाने आपापली जबाबदारी वाटून घ्या, त्याप्रमाणे काम करा, असा मौलिक सल्ला खासदार विशालदादा पाटील यांनी आपला पदाधिकारी व कार्यकर्त्यांना दिलेला आहे. kavathemahankal तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांची बैठक निवडणुकीच्या अनुषंगाने बोलवण्यात आलेली होती. येणाऱ्या काळात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका लढविण्याच्या दृष्टिकोनातून काँग्रेस पक्षाची तयारी, पदाधिकारी यांचे म्हणणे ऐकून घेण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला sangli जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील, माजी मंत्री आमदार विश्वजित कदम, जितेश कदम, विधानसभा पक्ष निरीक्षक जहर मुजावर, प्राध्यापक सिकंदर मुजावर यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक संपन्न झाली. या बैठकीत खासदार विशालदादा पाटील बोलत होते. यावेळी माजी मंत्री विश्वजित कदम यांनी कार्यकर्त्यांना संबोधून निवडणुकीच्या तयारीला लागा, कोणत्याही परिस्थितीत आपणाला निवडणूक लढायची आहे व ती जिंकायची आहे, यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करा असे आवाहन करण्यात आले. या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांनी आपली मते व्यक्त केली. या बैठकीला प्रदेश प्रतिनिधी माणिकराव भोसले, तालुकाध्यक्ष संजय हजारे, खजिनदार उदय शिंदे, ज्येष्ठ नेते प्राध्यापक दादासाहेब ढोदे, विश्वास बोराडे, राजाराम घोरपडे, रावसाहेब शिंदे, धनाजी पाटील, अविराजी शिंदे, विशाल शिंदे, अल्लाबख्श मुल्ला, दिगंबर लोंढे, सलमान खान, सद्दाम पठाण, सुलोचना माने, चैतन्य पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार.
शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.